आणि ठाकरे गटाचे आमदार Sachin Ahir यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. अध्यक्षांनी योग्य निकाल द्यावा, पदाला गालबोट लावू नये असं Sachin Ahir म्हणतायत. निकाल बाजूने न लागल्यास सुप्रीम कोर्टाचे दरवाजे खुले असल्याचे वक्तव्यही Sachin Ahir यांनी केलंय. जनतेच्या दरबारातही आम्ही जाऊ, न्याय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणातील सुनावणी पूर्ण झाली आणि आता निकालाला अवघे पाच ते साडेपाच तास शिल्लक आहेत आणि या सगळ्याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Sachin Ahir आहेत. चार ते पाच तास उरलेत. आत्ताच अध्यक्ष म्हणतायत की कायद्याच्या चौकटीत आणि महाराष्ट्राला अभिप्रेत असा मी निकाल देईन.
खरं तर खूप उशीर त्यांनी हे केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल अकरा मे नंतर एवढं वेळ लावलेलं आहे आणि त्यांना फक्त सोपस्कार करायचं जर कायद्याच्या चौकटीतच ते करणार असेल, त्याला कारण असं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे अतिरेक केलेले जे आहेत, ज्याला आपण फिल इन the blanks म्हणतो, हे खरं तर त्यांनी करणं अभिप्रेत आहे. अपेक्षा आहे की कायद्याच्या वरती एक उच्चस्तरीय पदावरती असणाऱ्या व्यक्तिमत्वाला कुठेतरी गाळबोट लागता कामा नये, त्या पदाला गाळबोट लागता कामा नये. आम्ही आशावादी आहोत किंवा त्यातून निर्णय होईल, पण समजा जर तसं जर झालं नाही तर सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे हे आम्हाला उघडे.
संजय राऊत म्हणतायत एक प्रकारे मॅच फिक्सिंग आहे.
त्याला कारण असं आहे की स्क्रिप्ट लिहिणारा कोण आहे, प्रोड्यूस कोण करतोय आणि डायरेक्ट कोण करतोय, हा एक सिनेमाच वेगळ्या पद्धतीने होतोय. कालच माननीय अध्यक्ष जर ज्यांच्या विरुद्ध दावा आहे त्यांच्याकडेच जाऊन भेटत असतील, दिल्लीमध्ये जाऊन विरोधी पक्षातले किंवा विरोधी आमदारांचे ज्यांचा अपात्रच्या बाबतीत आम्ही हा प्रस्ताव टाकलेला आहे त्यांच्याच वकिलांशी बोलत असतील, काही वरिष्ठ स्तरावरती जाऊन त्यांची गाठीभेटी होत असेल, तर न्यायाची अपेक्षा सर्वसामान्य लोकांनी कशी करायची हा एक प्रश्न होतो.
त्यावर त्यावर अध्यक्ष म्हणतात माझे आमदार म्हणून काही कामं असतात आणि अशा प्रकारे जर आक्षेप घेत असतील तर एक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न होतो.
अजिबात नाही, पण टायमिंग हा महत्त्वाचा आहे.
जर निर्णय त्यांच्या बाजूने लागला आणि जर ठाकरे गटाचे आमदार जर अपात्र ठरले तर एक मोठा धक्का मानला जाईल, कारण विधानसभेमध्ये फक्त दोन आमदार तुमचे शिल्लक राहतील.
लाट उचले, जन जन जनतेची जी लाट आहे ना ती न किती लोकप्रतिनिधी आहे ह्याला महत्त्वाचं नाही. आणि या अगोदर देखील असे अनेक प्रयोग झाल्यानंतर पण लोकांनी साथ देण्याचं काम केलेलं आहे. जसं मी म्हटल्याप्रमाणे की आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या कडे आमची अपेक्षा राहीलच राहील, परंतु आम्ही जनतेच्या दरबारमध्ये पण आम्हाला जावं लागेल ना. आणि मग दूध का दूध पाणी का पाणी, आणि मग कोण किती लोक आहेत, कसे आलेत, काय आलेत, ही जनता जनार्दन आहे, तीच ठरवेल. आणि एक नवीन लाट घेऊन आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली परत जिद्दीने आणि जोमाने आम्ही उभे राहू.
कॅमेरामॅन अनिल पवार सह मी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.